नमस्कार मित्रांनो, अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला वेगवेगळ्या सापळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. खरं तर पहिल्या टर्ममध्ये त्यांचा आणि मोदीचा फार दोस्ताना होता. मोदी त्यांच्या निवडणूक कॅम्पेनमध्ये सुद्धा सहभागी होण्याची तयारी दाखवत होते आणि ट्रम्प निवडून यावे यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात भारतीय जनतेला, म्हणजे अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांना आव्हान केलं होतं. पण त्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प हारले आणि त्यानंतर आता डोनाल्ड ट्रम्प पुन्हा निवडून अमेरिकेचे अध्यक्ष झाले. ह्या अध्यक्षपदी आल्यानंतर डोनाल्ड ट्रम्पचा भारताविषयी दृष्टिकोन एकदम बदलला. सुरुवातीला रशियाकडून तेल घेऊ नये यासाठी त्यांनी बराच दबाव आणला आणि वेगवेगळ्या कंपन्यांनी भारतात ऑफिस टाकू नये, भारतात व्यापार करू नये अशा पद्धतीने त्यांनी बोलून दाखवलं. त्याच पद्धतीने भारतामधले जे अवैध निर्वासित अमेरिकेत आहेत, ज्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नाही, अशांना त्यांनी भारतात बेड्या घालून पाठवल्या आणि परत भारताचे लोक जे अमेरिकेत जातात त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारची बंधने आणली. त्यानंतर आता तर अजूनच त्यांनी टेरिफ वॉर केला आणि भारतावर तुम्ही रशियाकडनं तेल घेता, ते जर बंद केलं नाही तर पन्नास टक्के टेरिफ लावू अशा पद्धतीने त्यांनी बोलले आणि तसं त्यांनी करून दाखवलं. अर्थात काल आज त्यांनी असं सांगितलं की सध्या तो टेरिफचा मुद्दा आम्ही थांबवला आहे, पण एवढं करूनही त्यांचं मन पाहिजे त्या पद्धतीने खुश झालं नाही आणि त्यांनी पाकिस्तान आणि भारताचं ऑपरेशन सिंदूर झालं त्याबद्दल मी तडजोड घडवून आणली, मी युद्ध थांबवलं अशा पाच पन्नास वेळा बोलून दाखवले. तसंच पाकिस्तानच्या आसिम मुनीर यांना जेवणाचं आमंत्रण दिलं आणि पाकिस्तान हा आमचा लाडका देश आहे अशा पद्धतीने त्याने भारताला खिजवलं. खरं तर हे सगळं करत असताना त्यांनी भारताला वेगवेगळ्या पद्धतीने अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आणि जे मोदी आल्यानंतर अमेरिका आणि भारताचं ज्या पद्धतीने परराष्ट्र धोरण हे मोठ्या प्रमाणात भारताचे आणि अमेरिकेचे संबंध जवळ आणत होतं ते परत त्यांनी लांब करायचा प्रयत्न केला. खरं तर बाकीच्या अमेरिकन प्रजेला आणि त्यांच्या विरोधातल्या पक्षाला हे सगळं मुळीच आवडलं नाही, कारण मुळात तिथले पत्रकारसुद्धा याच्या विरोधात आहेत. जेव्हा त्यांनी पन्नास टक्के टेरिफ लावला आणि ते रशियाकडून तेल घेतो म्हणून ते दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस तिथल्या वॉल स्ट्रीट जर्नल या वृत्तपत्राने सुद्धा रशियाकडून खनिज तेल खरेदी केल्याबद्दल विशेष पंचवीस टक्के शुल्क ही शिक्षा जर द्यायची असेल तर अशीच खरेदी करणाऱ्या चीनला त्यातून वगळले कसे, हा मुद्दा ह्या पेपरने उभा केला आणि तो बरोबर आहे. पण ट्रम्पला याच्याशी देणं घेणं नाही, तो एक आडमुठ्या माणूस आहे. खरं तर जर चांगला विचार केला तर ट्रम्पने ज्या ज्या अटी लावल्या, ज्या ज्या पद्धतीने भारताला अपमानित केलं, तोच विचार केला तर खरोखर ट्रम्पचे उपकार समजावे लागतील. कारण भारत अलीकडे विशेष मोदी काळामध्ये खूपच अमेरिकेच्या अधीन गेलेला होता, ते थांबणं महत्त्वाचं होतं. खरं तर नेहरूंचं जे परराष्ट्र धोरण होतं की दोघं महासत्तेपासून विशिष्ट अंतर राखून राहायचं, ते आता परत आपण सुरू केलं पाहिजे. नेहरूच्या काळात तर भारत खूप गरीब आणि अप्रगत होता. फारसी इंडस्ट्री, फारसं युद्धसामुग्री किंवा ज्या बळकटी होती, अर्थव्यवस्था दुबळी होती, अशा वेळेसुद्धा नेहरूने दोघं मा महासत्तांना विशिष्ट अंतरावर ठेवलं आणि आपलं परराष्ट्र धोरण वेगळ्या पद्धतीने उभं केलं. तसंच आज जरी शक्य नसेल, कारण आज देश खूप जवळ आलेले आहेत आणि अमेरिकेची आपल्याला नितांत गरज आहे, तरीसुद्धा ती गरज अशा पद्धतीने लागून चांगून करून दाखवणं गरजेचं नाही. अर्थात हे मोदींच्या लक्षात आलं, कारण जेव्हा ते कॅनडामध्ये गेलेले होते तेव्हा ट्रम्पने त्यांना अमेरिकेचं आमंत्रण दिलं, पण मोदी तेव्हा वेगळं काही कारण सांगून त्या तिथे गेले नाही आणि तेव्हापासून मोदी हे अमेरिकेत अजून तरी गेलेले नाहीत आणि त्यांनी फारसं ट्रम्पशी फारसं सख्खी ठेवलेलं नाही हे आपल्या लक्षात आलं असेल. तेव्हा ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आणि महत्त्वाचं त्यांनी टेरिफ लावल्यामुळे आपलं जो आयात शुल्क वाढलं त्याच्यामुळे आपले निर्यात काही प्रमाणात कमी होईल, पण तरीही ते निर्यात आपण दुसऱ्या देशाशी करार करून त्या पद्धतीने वाढवू शकतो किंवा काही काही काळ आपण तो तोटा सहन करू शकतो, पण त्यामुळे आपण निर्भय आणि राष्ट्रवादी होऊ ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. कारण भारताला आता खंबीर होण्याची गरज आहे. जर आपण तिसरी अर्थव्यवस्था लवकर होऊ असे आपले राज्यकर्ते म्हणत असतील तर मग नुसती अर्थव्यवस्था तिसरी होऊन चालणार नाही, तर भारताचे निर्णय निर्णयसुद्धा हे जगावर प्रभाव पाडतील अशा पद्धतीने व्हायला हवं. जुनं सगळं जाऊन नव्याने खंबीरपणे भारताला उभं राहावं लागेल आणि डोळ्यात डोळे घालून परराष्ट्र धोरण आखावं लागेल. असं जेव्हा आपण करू तेव्हा आपला एक दबदबा तयार होईल आणि मग सगळे देश आपल्याशी त्या बरोबरीने नात्याने वागतील. म्हणजे आज जे कॅनडाने पूर्वी केलं किंवा अमेरिका जे करतोय किंवा यु तुर्कस्तान जसं वागतोय त्या पद्धतीने त्यांना वागता येणार नाही. कारण आज थोडंसं का होईना चीनच्या लक्षात आलं आणि चीन बऱ्याचशा आपल्याकडे आज तरी जवळ येण्याचा प्रयत्न करतो. अर्थात तोही विश्वासघातकी देश आहे. त्याने बी नेहरूच्या काळात हिंदू चीनी भाई भाई करत भारतावर हल्ला केला होता. अर्थात असं तो आज प्रगत भारतावर किंवा आधुनिक भारतावर असं काही हल्ला करणार नाही अशी आशा करायला जागा आहे. तेव्हा मित्र, एखादी वाईट घटना घडली तर त्याच्यामागे चांगली घटना घडत असते. त्याच पद्धतीने ट्रम्पने हे जे तिकडमबाजी चालवली त्याला भारत लवकर प्रतिकार देऊ. आणि आजचं जे सरकार आहे ते बऱ्यापैकी खंबीर आहे, ते काँग्रेसच्या सारखं लेचंबेचं नाही. तेव्हा नक्कीच ट्रम्प यातून काही धडा शिकतील आणि भारत लवकरच प्रगतीवर येईल आणि उत्तम प्रकारे देश पुढे जाईल असं आपण आशा करूया. नमस्कार.